सर्वांना माझा जय शिवराय, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. तर हा व्हिडिओ खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी. एक आपल्या शेतकऱ्याच्या घामाची गोष्ट, कारण शेतकरी रात दिवस शेतामध्ये कामं करतो, त्याच्यावरती मी हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपण कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघत राहा Marathi manus, मी विकास बांड. आणि हा व्हिडिओ खास शेवटपर्यंत पहा. समजा एखाद्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये मिरचीची शेती करायची, तर तो शेतकरी एक मिरचीचं रोप काय असं दोन तीन रुपयाला एक रोप भेटतं. ते रोप खरेदी करण्यासाठी त्याच्या गावापासून कमीत कमी काय शंभर दोनशे रुपयाचं पेट्रोल जाळून तो हजार दोन हजार पाच हजार रोपं आणतो आणि ते रोप घरी आणतो. त्यानंतर त्याला शेतामध्ये नांगरट म्हणा, मोगडा म्हणा, रोटर म्हणा, वसारी म्हणा, सऱ्या म्हणा, त्याला त्या शेतामध्ये काढायला लागतात. त्यानंतर राहिला विषय मिरचीचा, तर हां तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला एका मिरचीची आणि एका शेतकऱ्याची कहाणी नक्की कळेल. तर पाहत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, एक शेतकऱ्याला एक मिरची लावण्याकरता किती खर्च येतो हेही तुम्हाला माहीत नसेल. तर मित्रांनो आपण सुरुवात करू नांगरट, मोगडा, पाळी आणि वसारी. खर्च जर लावला एकर गणित तर ह्याला कमीत कमी सात ते आठ हजार रुपये ह्याला द्यावं लागतं शेतकऱ्याला. आणि कमीत कमी आपण रोप जर आणले असते पाच हजार म्हणा, दोन हजार म्हणा, तीन हजार, तर कमीत कमी हे रोप त्या शेतकऱ्याने चार ते पाच हजाराचे आणलेले असते. टोटल खर्च किती होतं तुम्ही हे कमेंटमध्ये मला सांगा. तर मित्रांनो, ती मिरची लावण्याकरिता ते शेतकऱ्याला एक कामगारही रोजाने लावायला लागतो. ती मिरची लावल्याच्या नंतर त्याला पाणीही दोन चार दिवसाला हप्त्याला पाणी द्यावं लागतं. तर हां तर मित्रांनो, मिरची लावल्याच्या नंतरही ते मिरचीला फवारण्या कमीत कमी तीन ते चार करावं लागतात. तर मित्रांनो तसंच त्या प्रकारेच त्या मिरचीला शेणखतही शेणखत म्हणा किंवा खत म्हणा त्याला ते द्यावं लागतं. त्यानंतर मित्रांनो ती मिरची तोडण्याकरिताही त्याला कामगार रोजानी लावायला लागते.
आपल्या शेतामध्ये कामगार रोजाने लावल्याच्या नंतरची गोष्ट. तर मित्रांनो, त्या शेतकऱ्याला वाटतं की आपण आपल्या शेतामध्ये मेहनत खूप घेतलेली आहे, त्या मेहनतीचा आपल्याला फायदा चांगला भेटेल, आपल्या मिरचीला भाव चांगला लागेल. तर तो शेतकरी एक कामगार लावून आपल्या शेतामधली मिरची तोडून घेतो तीन ते चार महिन्याच्या नंतर. तर ती मिरची तोडल्याच्या नंतर तो शेतकरी त्या मिरचीला घरी आणून पोत्यामध्ये टाकून त्या पोत्यावरती पाणी मारून जेवण करून झोपल्या जातो. आणि रातभर त्याच्या डोक्यामध्ये एकच विचार येतो की आपल्या मिरचीला चांगला भाव लागन. तर तर बघा पुढे, तर तो शेतकरी रातभर विचार करत तो झोपत नाही, कारण का की त्याला वाटतं आपल्या मिरचीला चांगला भाव लागन. शेतकरी सकाळी चार वाजता उठतो, दात घासतो, तोंड धुतो, चहा पितो, आंघोळ करतो आणि गाडीला किक मारलं की मार्केटला निघून जातो. मार्केटला गेल्याच्यानंतर तो गाडीवरची गोणी मार्केटला ठेवतो. पण त्याच्या मनामध्ये एकच विचार येतो की आपल्या मालाला भाव चांगला लागावा. तर मित्रांनो, पुढे पुढे बघत राहा. पण मित्रांनो, मार्केटमध्ये मिरचीचा भाव होतो तीस रुपये किलो. तीस रुपये किलो म्हणलं की ते शेतकऱ्याला इतकं बेकार वाटतं. पण तरी पण सकाळी सकाळी तीसनी होतो आणि थोडंसं ऊन पडत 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 गेलं की तो डायरेक्ट भाव वीसवर येतो. पण मित्रांनो, शेती करणंही खूप अवघड आहे, कारण शेतकरी रात दिवस कष्ट करून त्याच्या मालाला भाव भेटत नाही, तरीही तो शेतकरी डगमगत नाही. तरीही त्याला वाटतं की पुढल्या वेळेस माझ्या मिरचीला भाव चांगला लागलो. पण मित्रांनो, विचार करा, आज त्या मिरचीची किंमत कमीत कमी सत्तर ऐंशी तरी पाहिजे होते, पण ती डायरेक्ट तीस रुपये किलोवर किलोवर गेली. तर त्या शेतकऱ्याला परवडलं का? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तो शेतकरी दुसऱ्या दिवशी डबल येतो आणि त्या मिरचीचा भाव दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी चाळीसनी होतो. चार चार ते पाच वाजाच्या सुमारापर्यंत तो भाव चाळीसनी राहतो आणि चार वाजायच्या पुढे पाच सहाच्या दरम्यानमध्ये तो भाव तीसनी होतो आणि सहाच्या पुढे सात आठच्या दरम्यानमध्ये तो भाव डायरेक्ट वीसवरती जातो.
पण मित्रांनो, किती बेकार आहे, शेतकरी रात दिवस कष्ट करतोय तरी पण त्याच्या मिरचीला भाव लागत नाही. तर तो शेतकरी राग राग त्याच्या शेतामधल्या सगळ्या मिरच्या तोडून टाकतो आणि तो म्हणतो मला आता इथून पुढे शेती करायची नाही. तो डायरेक्ट ती शेती दुसऱ्याला देतो. तर मित्रांनो, ते आडतवाल्याला आपल्या मालाचं काही घेणं देणं नसतं, कारण त्याला आपला माल विकायचा असतो. कारण तुम्ही एक क्विंटल माल जर विकला तर त्याला ती टक्केवारी राहती, म्हणून तो माल वीसनी म्हणा, दहानी म्हणा, पाचनी म्हणा, चारनी म्हणा, तीननी म्हणा, दोननी म्हणा, एकनीही म्हणा, तो माल त्यालाही विकणंही विकणं. कारण का त्या आडतवाल्याला टक्केवारी घ्यायची असती म्हणून तो माल आपला विकून टाकतो. तर मित्रांनो, अशा आडतीवाल्यापासून सर्वांनी सावध राहा, कारण आपला माल जर विकत जर नसन आणि तो आडतवाला जर कमी जास्त जर करत असेल तर तो माल आपल्या घरी आणा, एखाद्या अनाथ आश्रमावरती आपली मिरची भाजीपाला असेल तो द्या, पण तशा हरामखोर आडतवाल्याला तो माल देऊ नका. कारण त्यांना काही घेणं देणं नसतंय शेतकऱ्याचं, ते शेतकऱ्याकडे बघत नाहीत, ते फक्त बघतेत पैशाकडं, त्यांना पाहिजे असती टक्केवारी. त्या शेतकऱ्याला असंही वाटतं की आपली मिरचीचे कमीत कमी आपल्याला एक लाख दोन लाख रुपये तरी येते. त्या आशावरती तो शेतकरी रात दिवस कष्ट करतो आणि अशा हरामखोर आडतीवाल्यामुळं आपल्या शेतकऱ्याला तो त्रास होतो. काही काही जणांनी मित्रांनो खोटं नाही सांगत, काही काही शेतकऱ्यांनी त्याचा रोप आणण्याकरता त्यांनी सावकाराकडून कर्जही काढलेलं असतं. अशीही काही शेतकऱ्याची कंडिशन असती तरीही तो हरामखोर आडतीवाला त्या भावाला माल चांगला लावत नाही. तर ह्याच्यावरती ह्या शेतकऱ्यावरती आता समजा एखाद्या शेतकऱ्याकडं जर असं काही घडत असेल तर मी त्याला काही आयडिया देऊ शकतो आणि ती आयडिया मी तुम्हाला पार्ट दोनमध्ये नक्की सांगेल. मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनलला कोणी फॉलो नसन केलं तर आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. पाहत राहा Marathi manus vikas. मी स्वतः विकास बांड.
आणि ज्यांना वाटतंय काहीतरी आम्हाला आयडिया द्या, त्यांच्यासाठी त्यांनी व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा, तरच मी ह्याच्यावरती पार्ट दोन व्हिडिओ बनवून नक्की. धन्यवाद.